तिकडं पण कार्यकर्त्याला भरून काढलाय. मी काय गावलो नाही, माझ्या मागे तानाच्या प्रयत्नात आहे ते काय जण, पण मी गावत नसतोय. आता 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 हा फसला फसला. <laughs>
काढता एकदाच काढायचा.
कस हा
अरे भोय.
हा कसं आहे?
नाही नाही, हिला बेकार झालं,
<laughs>
हिला बेकार झालं.
हा मी नाही लावणार. हे बघा तुम्हाला
हा असं.
बाय बाय तोंडात तोंडात लुळवून केलाय लुळवून. ए कुशा बघायला कुशा
खुशा काय झालं रे?
पळून गेली तिकडे.
ये का हो गया, ये का हो गया?
नाही,
चिटिंग नाही.
आमदार कसं झालं?
नवरा पडला नवरा.
अरे भोय, अरे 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 लगा लय लगा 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 लय बेकार झालं. ए आता लय बेकार झालं का?
लय लय आता बघ की.
नाही नाही नाही, ए आता लय बेकार झालं का? लय बेकार झालं.
ए पार्लर मध्ये जाऊन फेशियल केलं.
ए ए बस.
डोळ्याला एवढं काय झालं?
हा हा असं बघा, असं बघा, असं बघा जा सगळे. हो हा बस शेजारी बघता. हा इकडे बघा. हा तू बघ आता इकडे. हा तू बघ, हा तू बघ. हा हा हा
नाकात नाकात घालायला.
हा हा हे लय भारी दिसला सगळे, लय भारी दिसायला लागलं, लय भारी लय भारी. हा थांबा, एक सेल्फी मारा होता चला. हा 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 थांबा, एक फोटो काढ. ए फोटो काढ, फोटो काढ का, फोटो काढ. ए फोटो काढ, फोटो काढ. हा हा
काय लागला काय चालू?
लावणार का कलर परत? कलर परत तुम्ही?
कॅन्सल.
झाला आता कॅन्सल करून काय उपयोग आहे? आता साडी घाण झाली तिथं.
कसं वाटलं? ननद हाय दोन्हीकडून साईड देणार आहे.
ये
विलन है ये, विलन, ये विलन है.
अहो, दोन्ही
तुम्ही इथं इथं ते लागलं इथं तर मैंने कुछ नहीं किया है.
ए विलन है विलन.
ह्यांनी पार्टी बदलली बरं का?
काय वेळ मी तरी म्हणत होतो संध्या तुला तू पळ लवकर आता काय
मी काय म्हणा, विलन है ये,
हा का?
मग काय तर
अगं बया, हे आता काय, आता रंग कलर आता काय उपयोग आहे लावून पाहून
ए, ए,
पार्टी बदली बहीण आहे.
ये ये विलन है विलन.
यांच्यावर टाक.
हिला तर आता तेच पाहिजे तोंडात.
सगळ्या खा- सगळ्या खानदानानं गोळच आमच्या.
अगं बाई, म्हणजे मलाच महागात पडले मला. थांब थांब थांब.
बाय.
तुम्हाला कळलं सुद्धा नाही मी कुठं घेतलं काय लावलं ते.
हो चला असो, रंगपंचमी.
जमलंय जमलंय. लेकिन लेकिन ये विलन है.
हा
खरंच हा? कसं सांभाळता तुम्ही?
ते तेच मी पण विचार करतो.
केस
पडले पदरी झाला तर आता मला गवस होय. रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून. तुमच्या परिवार
तिकडे की तू जरा इथं दिसतंय.
इकडे या, इकडे.
परिवार
ठीक आहे, असं गोल गोल फिरायचं परिवार.
तुमच्या होणाऱ्या परिवाराला जाऊ द्या. हा
अरे माझं होणार लय लांब.
हो बाळा, आता आपण कलर खेळतो तिकडे मागं लावायचं.
अगं बाई असं की बाजूला आमचं काय तुझं काय?
ए, मी कलर दिलाय, नाटकं करू नको.
हा बरोबर आहे.
तर अं, खूप यांच्यामुळे मला हा प्लॅन महागात पडलेला आहे, कारण की ह्यांनी ऐन टायमिंगला
त्यांनीच भागात पाडलाय.
अजून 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 मागत पडले.
अजून मागात पडलाय, अजून मागात पडला प्लॅन आता.
ए,
आता कोण लावला रे? कोणी लावला कलर?
कोण लावलं रे?
कोणी लावला?
ए, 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 इकडे, ए, ए, योगिता योगिता होती योगिता.
लाव रे तो व्हिडिओ.
कोण होता रे?
कोणी लावला?
कोण लावलं रे? योगिता.
तू पुसूच नको. ते संध्या ऍक्च्युली काय
मला आता दिसलं नाही डोळा
ए पोरे, कोण लावला कलर अजून?
झालं माहितीये का, संध्यानी प्लॅन केला लय खतरनाक काहीतरी.
लय अवघड झालं. नाही ताई, नाही, पंचायत समिती झाली सगळी.
माझा पहिलाच आहे, माझा पहिलाच रंग आहे.
तुम्हीच कांड केलंय.
किसनराव लावून गेलं काय? किसनराव लावून गेलं काय?
ए, कोण आहे रे?
कोण आहे सारखं?
कुणाचं लेकरू आहे?
ह्यांना विचारले का?
तुमचंच.
यांना विचारतो का सोलापूर इथं सोडायचं? संध्या तुला गाडी जागा नाही बरं का आता. मागं हौदात बसायचं तू आता.
ते ह्याच्या पत्र बिगवन पत्र म्हणलं ना.
बेगन पत्र नाही, तिथपर्यंत जायचं.
कोणाचं लेकरू आहे?
ए कोण आहे? बघू
कोणाचं लेकरू आहे?
बघू हो.
तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे. नाही नाही, ही पार्टी तुम्ही चेंज केली ना त्यामुळे झालंय.
ए भाकरी खाण्यापेक्षा कलर खाल्ला कलर खाल्ला.
मी काय म्हणतोय, तुम्ही सावध राहा आता.
ए मग काय
तुम्ही सावध राहा आता. इकडे बघा.
चला ते आमची पण गाडी जायची.
चला.
तुझी गाडी इकडं, मी माझं थोबड कसं केलं जिलेबी.
भाऊजी हो.
जलेबी बाई.
ते चाललंय. हा ओके, धन्यवाद.
रंगपंचमी खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना.
त्याला लाव थोडं दोन बोटला, दोन बोटला त्याला.
असं तुमच्या आयुष्यात रंग भरो, असेच खुश राहा, आनंदी राहा.
बोला कसं
आणि रंग
आता आता तसं कुठं असतं?
दोन बोट नाही तर गुळसून टाकणार आहे. हा
सासूला असतं काय येड्यावानी उगाचच.
सासून नसतंय.
ए आया तोंड लावते की नुसतं असं लावते.
इकडे इकडे उजेडात आहे, उजेडात उजेडात.
हा रंगपंचमीला नाही लावायचं मग कधी लावायचं?
धरलं म्हणजे मग अवघड आहे परत काम. सासून नसतंय म्हणजे अवघड झाली.
किसन भाऊ लाव.
उजेडात घे तिकडे.
हा इकडे इकडे.
उजेडात उजेडात घे, घे उजेडात.
अरे बहीण आहे तुझी ती.
उजेडात उजेडात. हा
उजेडात घे उजेडात. कुठं पळून जाता?
पहिचान पहिचान कोण?
पैतान कोण तोंड दावा.
पहिचान कोण?
बायकोला कुठे घेऊन जायचंय? हा गपचूप घेऊन चालेल बघ की.
लागला की लागला लागला. होता नव्हता तेवढा लागला.
आता नाही होता लावून टाकला. ए अशा पद्धतीने इकडे रे. अशा पद्धतीने मला कलर लावला, मी सगळा कलर
वहिनी वहिनी एक मिनिट ऐका. फक्त तुम्ही एकटे कोरडे राहिलात, अजून पण नीट सांगतोय मी.
हा होय, मला लावता काय? मी सगळ्याला गाव लावून टाकला.
होणार आहे माग.
कोण आहे बाबाड?
काय भांडण? ए तू गप का? तू पण तोंड हात धुवून घेतलाय.
जिसने मेरे को कलर दिया उसको कलर लगाया.
हा
हा.
माझाच माझ्यावर उलटले गेम.
इकडे इकडे.
आरती कुठे गेली आरती? कोणाला सुद्धा कलर देणार नाही आता सांगून ठेवते.
भेटते बघा आता. भाऊजी
भाऊजी.
असं सुरात आवाज आलाय भाऊजी करून.
थांबा जरा, वहिनीला नाही.
काय नाही, थोडं आहे. संपलं. तर अशा पद्धतीने सगळ्याला पुळसून घेतलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा.
चला. चला.
ए, ए, एक माणूस अरे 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 भाई, ये का हो गया, ये का हो गया, ये का हो गया?
गेला कलर राजा. मग काय, मिशन कम्प्लीट झालं काय?
हा, मी म्हणलं हे पांढ हे पांढरा शिपट राहिलेला माणूस म्हणतो तुम्हाला. हे बघा, हे बघा पांढरा शिपट.
मग काय तर.
हा, हे तुम्हाला म्हणतो पांढरा राहिलेला माणूस बघा, माणूस बघा.
पांढरा झाला ते काळाच केला.
का निळ झाला?
दिसायचं बंद झाला इकडं.
हे चला फोटो काढू, चला. हे चला फोटो काढू, चला.
ए, ये पाय, फुट काढा ती, फुट काढा ती.
ए, या इकडं.
ए खुशा येऊ नको. तिकडे पाहिजे.
थोडं
तिकडे पाहिजे. उभं राहा, जा.
कुठं काढा कुठं.
ए चला उभं राहा.
आता रंगलं तर रंगलं.
ए उभं राहा.
इकडे ये, म्हातारी लावतो थोडा.
ध्यान कधी भटकते ती.
अरे उभं राहा की एका ठिकाणी.
लावतो ते म्हातारीनं.
ए मला नको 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 मला मी आताच पुसले, माझं लय चुनचुन उठते बाबा.
थोडा थोडा थोडा, अरे थोडा नाही नाही, कोरडा आहे ते मग.
नको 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 नको. उभं राहा, फोटो काढायचं, उभं राहा. ए उभं राहा, फोटो काढायचं, उभं राहा. तुम्ही हात करा फक्त, असं असं हात करा तुम्ही दोघं, दोन हात दाखवा तुमचं, फोटो काढतो. ए अरे उभं राहा की.
मामीला मामीला लावा थोडासा.
ए गा गाव गाव लकानो असली रंगपंचमी खेळती ती बरं इकडे.
थोडा थोडा.
तुम्हाला काय कळतंय कळतंय का नाही काय?
ए, थांब, थांब. ही कोण आहे? ही कोण आहे?
ही कोण आहे?
ही कोण आहे?
हा, असली इकडे होळी खेळती ती बरं रंगपंचमी लागानो.
मी ते काय सुद्धा केलं नाही, हे भाजन केले असं.
काय नाही, सग- सगळी सुरुवात इथून झाली.
हा, एक नंबर, एक नंबर. सगळे सगळे एक नंबर.
कोण आहे तुम्ही?
हा.
तुम कोण हो?
हा, रंगपंचमी कशी वाटली सांगा.
एक नंबर.
हा, एक नंबर ना. वा वा वा, एक नंबर, एक नंबर. थांबा, एक सेल्फी मारा, सेल्फी मार, थांबा.